लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 26 मार्चच्या भागामध्ये कला आता अद्वैतला कशा पद्धतीने सरोजने या सगळ्यामध्ये खेळी खेळत घरच्यांना वेठीला धरत खूप मोठा डाव रचला याचं सत्य अद्वैतच्या समोर आणणार आहे. आणि या सगळ्यामध्ये आबांना होणारा त्रास सरोजमुळे हा सुद्धा समोर येणार. आबा या सगळ्यामध्ये खूप मोठा निर्णय घेत त्यांच्या आता मनामध्ये असलेल्या शंकेचं निरसन करत आता त्यांच्या मूळ गावी पळसुंब्याला फोन लावत खूप मोठी योजना करणार आणि सरोजचा डाव इथेच संपणार. 26 मार्चच्या भागामध्ये सरोज सांगत असते, अद्वैत हे बघ, हिने मुद्दामच हे सगळं केले. शिळी भाकरी खाऊन आपल्याला त्रास होतो, त्यामुळे शिळी भाकरी करायची काय गरज होती? यावरती कला सांगते, मला नैनाताई म्हटली की तिला ताकातली भाकरी खायची आहे आणि म्हणून मी ताकातली भाकरी केली. नैना सांगते, खरं तर मी या सगळ्यामध्ये फक्त माझ्यापुरती ताकातली भाकरी तुला करायला बोलले होते, तू सगळ्यांसाठी का केलीस? तुला माहिती आहे ना या घरातली लोकं आता शिळं खात नाहीत. यावरती सरोज म्हणते, आणि जे शिळं खायचं असेल ते तुम्ही खायचं, आम्हाला शिळं द्यायची तुला काही गरजच नव्हती ना. यावरती कला सांगते, शिळं म्हणजे काही ते वेस्ट अन्न नसतं किंवा ते काही खराब नसतं की ज्याच्यामुळे आपण शिळं अन्न खायचं नाही, ते सुद्धा चांगलं असतं. आमच्या घरी आमच्याकडे जास्त झालं तर आम्ही लगेच ताकातली भाकरी करतो, पोळी उरली तर आम्ही तिला नटवून थटवून फोडणीची पोळी करतो आणि ते खातो. यावरती सरोज सांगते, हे बघ, तुझ्या घरी तुम्ही काय करता याच्याशी मला काही मतलब नाही आहे, तुम्हाला जे काही तुमच्या घरी करायचं आहे ना ते तुमच्या घरी करायचं, इथे आम्ही शिळं खात नाही आणि त्याला सकाळी सकाळी ताक दही खाल्ल्यावरती त्रास होतो, त्यामुळे तू हे करायची काही गरज नाही आहे. असं म्हणत ती आता कलाला या सगळ्यामध्ये चांगलीच फटकारते. आणि त्याच वेळेला मग आता नैना म्हणते, कला तुला माहिती होतं ना की यांना आवडत नाही, मग करायची तुला काय गरज होती? यावरती कला सांगते, हे बघा, त्याने सुद्धा आवडीने खाल्लं ना, मग त्याला त्रासाचं काय कारण? पण तितक्यात अद्वैतला ठसका लागतो आणि त्याच वेळेला अद्वैतला ती पाणी देते आणि त्यावेळेला मग आता सरोज सांगते, अद्वैत राहू दे, तू काही खायची गरज नाही आहे. हे बघ, या सगळ्यामध्ये ज्या गोष्टींचा आपल्याला त्रास होतो ना त्या गोष्टी बिलकुल करायच्या नाहीत. असं म्हणत मग मात्र इकडे ती अद्वैतला शांत करते आणि त्याला दम लागल्यावरती आता इकडे लगेच राहुल सांगायला लागतो, मी त्याच्या रूममधून त्याचं इन्हेलर आणतो. तोपर्यंत कला म्हणते, नको, मी सगळे इन्हेलर इकडे तिकडे सगळीकडे घरात ठेवलेत, जेणेकरून कधीही काही प्रॉब्लेम आला तर पटकन इन्हेलर देता येईल. मग ती तिकडे किचनमध्ये ठेवलेलं इन्हेलर ताबडतोब आता इकडे देते आणि अद्वैतला ते इन्हेलर दिल्यामुळे त्याची तब्येत सुधारते. त्याची तब्येत सुधारल्यावरती मग इकडे तोपर्यंत रजनी तिचं कौतुक करायला लागते. रजनी सांगायला लागते की बरं झालं कला, तू या सगळ्यामध्ये ना सगळीकडे इन्हेलर ठेवलंस ते, म्हणजे तुझं जितकं कौतुक करावं तितकं थोडं आहे. मग सरोज रागाने रजनीकडे पाहते आणि कलाचं इकडे आता रजनीकडे रागाने बघत सरोज तिला ओरडते. रजनी निघून गेल्यावरती आता इकडे सरोज सांगायला लागते, का तू या सगळ्यामध्ये का अद्वैतला त्रास देण्याचं काम करतेस, त्याच्यावरती उगाचच तू तुझी जबरदस्ती का करतेस? यावरती कला म्हणते, सरोज मॅडम मी त्याच्यावरती कोणतीही जबरदस्ती करत नाहीये, उलट तुम्ही त्याला या सगळ्यामध्ये जबरदस्ती करायला भाग पाडताय. म्हणजे कसं आहे ना, त्याला जर का काही खाऊन होत नसेल त्रास तर तुम्ही का त्याला आधीच हे बोलताय? यावरती सरोज म्हणते, माझ्या मुलाच्या सवयी बिघडवण्याचा प्रयत्न करू नको, त्याच्या डोक्यामध्ये नको ते भरवण्याचा प्रयत्न करू नको. यावरती कला सांगते, मी तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करते आहे, त्याला त्याला त्याच्या त्याच्या पद्धतीने जगू दे की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तो त्याच्या निर्णय घेईल, त्याच्या डोक्यामध्ये काही भरवायची गरज नाही आहे. असं म्हणत ती यावेळेला सरोजला ताडकन उत्तर देते आणि सरोजचं तोंड बंद करते. तोपर्यंत सरोज काय ऐकायला तयार असते. सरोज या सगळ्यामध्ये अद्वैतचे कान भरण्यासाठी येते आणि अद्वैत हे बघ, मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करते आहे, ही मुलगी आहे ना, ही मुलगी तुझ्या बाबतीत नेहमी चुकीचं करते. आता जर का तिला माहिती आहे की शिळ्या गोष्टी खाल्ल्यावरती तुला त्रास होतो तर तिने हे केलं नसतं, आणि म्हणजे तिला माहीत नव्हतं ना की या सगळ्यामध्ये तुला या गोष्टींचा त्रास होतो ते, म्हणजेच तुमच्यामध्ये कम्पॅटेबिलिटी नाही ना, म्हणजे तुम्ही दोघंजणं एकत्र राहण्याच्या लायकीचेच नाही आहेत. म्हणजेच तुला कळते का, जर तुम्ही दोघंजणं एकत्र राहण्याच्या याचे नाही आहेत तर या सगळ्यामध्ये तुम्हाला एकत्र का राहायचं आहे, तरीसुद्धा ती त्या सगळ्यामध्ये तुझ्यासोबतच आहे. म्हणूनच तुला सांगते, लवकरात लवकर जे काही असेल तो निर्णय घेऊन टाक आणि या निर्णयाला या सगळ्यामध्ये तुला आता लवकरात लवकर तिला वेगळं करायला पाहिजे. असं म्हणत सरोजने त्याच्या नेहमीसारखं आपले त्याचे कान भरायचं काम केलेलं असतं आणि तेवढ्यात सरोज खाली येते. सरोज ज्या वेळेला खाली येते, कला आता तिला तिथेच स्टेअरवरतीच भेटते आणि त्यावरती दोघी एकमेकींना लुक एक्सचेंज करतात आणि त्याच वेळेला कलाला समजतं की या आत्ता अद्वैतच्या रूममध्ये गेल्या होत्या, म्हणजे आता ह्या अद्वैतला काही ना काहीतरी चुकीचं सांगून आलेल्या असणार आहेत, ते काही नाही. मला आता त्याला सांगायला पाहिजे की सरोज मॅडम या सगळ्यामध्ये आपल्याला वेगळं करण्यासाठीच काम करतायत आणि त्याला मला पटवून हे द्यायला पाहिजे, असा कला आता विचार करते आणि कला ताबडतोब अद्वैतच्या रूममध्ये जाते. तोपर्यंत सरोज खाली येते. मग आता कला इकडे अद्वैतसाठी सूप घेऊन आलेली असते आणि कशी आहे तब्येत, आता तब्येत ठीक आहे ना असं आता ती म्हणते. त्यावरती अद्वैत म्हणतो, माझी तब्येत ठीक आहे, पण माझी तब्येत बिघडवण्यासाठी मुद्दाम आता नवीन काहीतरी तू आणलेलं नाही आहेस ना. यावरती आता कला सांगते, मी का असं करेन, सॉरी, म्हणजे माझ्याकडून त्यावेळेला खूप मोठी चूक झाली, पण खरं सांगू का माझा इंटेन्शन ते नव्हतं, खरंच सॉरी. असं म्हणत कला वाट बघत बसते की तो कधी it's okay म्हणेल, it's okay म्हणून या गोष्टी सोडून देईल. पण त्यावरती अद्वैत म्हणतो, it's not okay. म्हणजे कसं आहे ना, या सगळ्यामध्ये तुला समजायला पाहिजे होतं की जर का मला या सगळ्यामध्ये त्रास होतोय तर ते मुळातच तू द्यायला नको होतंस. असं म्हटल्यावरती कला म्हणते, मी तुला म्हटलं ना की माझा तसा काहीच हेतू नव्हता, यावरती अद्वैत म्हणतो, मग हेच तर आहे ना, या सगळ्याला तर कम्पॅटेबिलिटी आहे म्हणतात. यावरती कला म्हणते, मुद्दा मुळातच हा शब्द आपल्यात आलाच कुठे? कम्पॅटेबिलिटी हा शब्द आपल्यामध्ये येण्याची काही गरजच नव्हती. म्हणजे कसं आहे, तुला कुणाला सिद्ध करायचं आहे? तुला महिनाभरामध्ये कुणाला सिद्ध करून दाखवायचं आहे की आपण योग्य आहोत की नाही? आणि महिनाभरच का, जर तुला सिद्धच करायचं आहे तर तू तुझा तुझा टाईम घेशील ना, आणि या सगळ्यामध्ये तू तुझं तुझं ठरवशील. तर तू महिनाभराचा टाईम घेऊन कुणाला सिद्ध करून दाखवणार आहेस? कुणी हा शब्द तुझ्या डोक्यामध्ये टाकला? कुणी या सगळ्यामध्ये तुला आता या सगळ्यामध्ये हे करण्याचा प्रयत्न केला? असं म्हणत ती आता सरोजच्याबद्दलचं सगळं सत्य त्याच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असते आणि या सगळ्यामध्ये त्याला आता बोलण्याचा प्रयत्न करत असते. कुठेतरी अद्वैतच्या डोक्यामध्ये हे घुमत असतं की बरोबर आहे, ही बोलते ते सत्य बरोबर आहे, म्हणजे हिला या सगळ्यामध्ये आता आईकडे बोट दाखवायचं आहे का? नेमकी तितक्यात तिथे रोहिणी येते. रोहिणी या दोघांचं बोलणं ऐकते आणि रोहिणी विचार करायला लागते, अरे बापरे, म्हणजे आता ही कला ज्याप्रमाणे सरोज वहिनी ब्रेन वॉश करते तसंच ब्रेन वॉश करते की काय याचं? असं म्हटल्यावरती ती आता विचार करते आणि सगळं बोलणं ऐकायला लागते आणि तिच्या लक्षात येतं की हो बरोबर आहे, ही तेच करते आहे. ही या सगळ्यामध्ये आता अद्वैतचं ब्रेन वॉश करून आता या सगळ्यामध्ये दांगत आहे ते म्हणजे त्याला की कशी सरोज वहिनी वेगळं करते आहे ते काही नाही, मला आत्ताच्या आत्ता हे सरोज वहिनीला सांगायलाच पाहिजे, नाहीतर ही कला त्याचा ब्रेन वॉश करेल आणि मग सगळं सगळं संपून जाईल. असं म्हणत ती तिच्या मनाने आता लगेच सरोजकडे येते. तोपर्यंत आबा इकडे देवी आईच्या इथे आलेले असतात आणि देवी आई, काय आहे तुझ्या मनामध्ये? म्हणजे माझी पोरं ही या सगळ्यामध्ये आता आयुष्यामध्ये नवीन नवीन काहीतरी करतायत. आता माझा तिसरा नातू हा सुद्धा त्याच्या आयुष्यामध्ये मग नव्याने सुरुवात करतोय. सोहम आता त्याचं आयुष्य सुरुवात करण्याचा प्रयत्न करतोय, पण हा शाप त्याला पण लागू पडेल का? या शापाचा त्यालासुद्धा फटका बसेल का? या गोष्टींची मला खूप भीती वाटते आहे आणि म्हणून मला असं वाटतंय की आपण या सगळ्यामध्ये आता विचार करायला पाहिजे आणि विचार करून या सगळ्यामध्ये आता आमच्या शापाचं निरसन कर, आमच्या या सगळ्यामध्ये आता नातवंडांना कोणताही त्रास होऊ देऊ नको, असं म्हणत देवी आईकडे प्रार्थना करत असताना आबांना गरगरायला लागतं, आबांना चक्कर यायला लागते आणि आबा खूप अस्वस्थ होतात. तोपर्यंत पुजारी तिकडे येतात आणि ते आता आबांना सांगायला लागतात, काय झालं आबासाहेब चांदेकर, तुम्हाला चक्कर येते का? यावरती आबा आता तिकडे बसतात. त्यांना आता पुजारी पाणी देतात. बाजूची एक बाई येते, ती सुद्धा आबांना आता शांत करून प्यायला पाणी देते. आबा तुम्ही इथे बसा असं म्हणत आबांना पाणी दिल्यावरती मग आता आबा थोडेसे शांत होतात. त्यावरती पुजारी म्हणतात, तुमच्या मनात कसली अस्वस्थता आहे का की ज्याच्यामुळे तुम्ही इतके अस्वस्थ झाला आहात? यावरती आबा म्हणतात, बरेच वर्ष आमच्या गावदेवीला जाऊन आम्ही ओटी नाही भरली किंवा गावदेवीचं दर्शनसुद्धा घेतलेलं नाही आहे. त्यावरती मग आता पुजारी सांगायला लागतात, मग आबासाहेब तुम्ही एक काम करा ना, कोणत्याही गोष्टीला उशीर होत नसतो, तुम्ही जा आणि गावदेवीचं दर्शन घ्या. यावरती आबा म्हणतात, पण बरेच वर्षात आम्ही तिकडे गेलोच नाही आहोत. यावरती पुजारी म्हणतात, मग काय झालं, बरेच दिवसात नाही गेलात तर तुम्ही आत्ता जा.
आत्ता जाऊन या सगळ्यामध्ये तुम्ही लवकरात लवकर दर्शन घ्या. असं म्हटल्यावरती इकडे आता आबा सांगतात, ठीक आहे, मी फोन करून तिथल्या ग्रामपंचायतीमध्ये बोलून घेतो ग्रामदेवतेचं दर्शन हे करण्यासाठी. असं म्हणत आबांनी ठरवलेलं असतं की आता काहीही झालं तरी पळसंब्याला जायचं. मग ते पळसंब्याच्या ग्रामदेवतेच्या ऑफिसमध्ये फोन करतात आणि हॅलो, मी आबा चांदेकर बोलतोय कोल्हापूरवरून, मला पळसंब्याला यायचं आहे, गावदेवीचं दर्शन करायचं आहे. असं म्हणत आबांनी तिकडचं आता इकडे बरोबर रिझर्वेशन करून ठेवलेलं असतं आणि ते रिझर्वेशन करून आता त्यांनी तिकडे जाण्याचं फायनल निश्चय घेतलेला असतो. हे सगळं चालू असताना मग आता आबांच्या डोक्यामध्ये खूप मोठी योजना चालू असते की काहीही झालं तरी आता अद्वैत कला यांचं नातं तर टिकवायचंच, पण त्याचबरोबर नव्याने होऊ घातलेलं सोहम आणि अनामिका यांचं पण नातं टिकवायचं. तोपर्यंत सरोज फोनवरती काही महत्त्वाच्या गोष्टी बोलत असताना तिकडे कान भरण्यासाठी रोहिणी येते. सरोज वहिनी, तू इथे काय निवांतपणे बोलत बसलेस, तिकडे तुझी सून काय कारस्थानं करते माहिती आहे का? यावरती चिडलेली आता सरोज सांगायला लागते, तू सारखं काय गं तुझी सून तुझी सून तुझी सून, हे बघ ती माझी सून वगैरे काही नाही आहे, मी तिला सून मुळातच मानत नाही, तू कशाला सारखं सारखं तुझी सून करत बसलेली आहेस? यावरती मग ती सांगते, अगं म्हणजे मी तुला काय सांगते माहिती आहे का, आत्ता मी त्या दोघांचं फोनवरचं बोलणं ऐकलं, दोघंजणं फोनवर दोघंजणं गप्पा मारत बसले होते आणि त्यावेळेला तू कसं त्याचं ब्रेन वॉश करतेस? यावरती आता सरोज म्हणते काय? यावरती ती सांगते नाही नाही, म्हणजे तू कसं त्याला समजवून सांगतेस, तू त्याला पटवतेस ना काही गोष्टी किंवा काही गोष्टी समजून सांगतेस, ती कला कशी वाईट आहे, तशीच तुझ्याबद्दल ती त्याच्या डोक्यामध्ये भरवत आहे. मुळातच हा कम्पॅटेबिलिटी हा शब्द कुठून आला? मुळातच महिनाभरामध्ये तुला कुणाला सांगायचं आहे की हे सगळं सिद्ध करायचं आहे, कुणाला हे करायचं आहे, हे सगळं सगळं खोदून खोदून ती विचारत होती. आणि आपला अद्वैत साधा आहे ना, पटकन त्याच्या डोक्यामध्येही भरवून टाकेल की तू त्यांचं नातं तोडायला निघालेली आहेस. मुळातच आबा तिला या सगळ्यामध्ये खूप रिस्पेक्ट देतात ना, आणि अद्वैतला सुद्धा आबा हे करून ठेवतात, म्हणून आता ती तुझ्याबद्दल त्याच्या मनात विष पेरेल आणि सांगेल त्याला की तू या सगळ्यामध्ये कशा पद्धतीने त्या दोघांना वेगळं करण्याचं काम करते आहेस. कळतंय का सरोज वहिनी तुला? हे सगळं तिचं आहे डोक्यामध्ये, तू लवकरात लवकर सावध हो आणि लवकरात लवकर. असं म्हटल्यावरती मग आता सरोज म्हणते असं करते आहे ती, मग आता तू बघ मी काय करते ते. ती या सगळ्यामध्ये रिव्हर्स सायकॉलॉजी मी वापरते, म्हणजे ज्या ज्या वेळेला माझा बिझनेस असा डाऊन होतो, ज्या ज्या वेळेला माझ्या बिझनेसमध्ये मला असं वाटतं की काहीतरी प्रॉब्लेम आहे, त्या त्या वेळेला मी या गोष्टी करत असते. मी रिव्हर्स सायकॉलॉजी वापरते आणि रिव्हर्स सायकॉलॉजी वापरून या सगळ्यामध्ये मी ना माझा बिझनेस पुन्हा एकदा अप करते. म्हणजे काहीही झालं तरीसुद्धा आत्तासुद्धा मी रिव्हर्स सायकॉलॉजीच वापरणार. यावरती मग आता रोहिणी म्हणते वा सरोजवहिनी वा, तू तर या सगळ्यामध्ये एकदम ग्रेटच आहेस, तू जे काही करशील ना ते अगदी योग्य पद्धतीनेच करशील. जा लवकरात लवकर तू तुझ्या अद्वैतला या मुलीच्या जाळ्यातून वाचव. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तुला लवकरात लवकर तिला तुझ्या चंगुलमधून सोडवायला पाहिजे.
आता मग सरोज बॅग वगैरे भरते, नाटकं तिची सुरू होतात. बॅग भरून तिला या सगळ्यामध्ये आता काही सिद्ध करायचं असतं काय माहिती. इकडे अद्वैत फोनवरती बोलत असतो. त्यानंतर तिकडे आता सरोज येते. बरं झालं तू मला इथेच भेटलास, मला तुझ्याशी बोलायचं होतं, येशील का आतमध्ये? असं म्हणत ती आता अद्वैतला आत बोलवते. ज्या वेळेला ती अद्वैतला बोलवते त्यावेळेला अद्वैत रूममध्ये गेल्यावरती, आई हे काय गं, तुझ्या ह्या दोन बॅगा का भरलेल्या आहेत, तू कुठे चाललेली आहेस का? यावर ती सरोज सांगते, हो थोडे दिवस जरा मी बाहेर चालले. अद्वैत म्हणतो, मध्येच आणि तू मला काही बोललीच नाहीस? यावरती मग आता ती सांगायला लागते, नाही अरे तसंच काही नाही आहे, म्हणजे खरं सांगू का तर पहिल्यांदा कसं होतं, परिस्थिती वेगळी होती. आता ह्या घरामध्ये कुणाला माझ्यावरती विश्वास राहिला नाही. म्हणजे या घरात सगळ्यांना, म्हणजे मी तुझ्या भल्याचा विचार करते, तर या घरात सगळ्यांना काय वाटतं माहिती आहे का, की या सगळ्यामध्ये मी तुला आणि कलाला वेगळं करण्याचा प्रयत्न करते. म्हणजे आबांनी तर माझ्यावरती तसा टॅग लावूनच दिलेला आहे, पण आता उद्या घरातले एक एक करत सगळेच जण बोलतील आणि त्यामुळे मला आता असं वाटतं की या सगळ्यामध्ये मी थोडीशी जर का बाहेर राहिले तर ना कदाचित माझ्यावरती कोण असा आरोप नाही करणार. यावरती अद्वैत म्हणतो, असं काय बोलतेस तू, आणि हे बघ तू जे करतेस ते माझ्या भल्यासाठीच करतेस, कोणी काहीही बोललं ना तरी मला नाही फरक पडत. यावरती सरोज म्हणते, नाही रे, म्हणजे कसं आहे, याआधीसुद्धा मी तुला समजवायचे, याआधीसुद्धा तुला मी काही गोष्टी पटवून द्यायचे, पण त्यावेळेला घरच्यांचा माझ्यावरती विश्वास होता, तो विश्वास मी सार्थ करून दाखवत होते. पण आत्ता असं झालंय ना की घरचे माझ्यावरती विश्वासच ठेवायला तयार नाही आहेत, कुणाचाच जर माझ्यावरती विश्वास, पण आत्ता माझ्यावरती सगळेजण असे आरोप करतायत ना, त्यामुळे मला या सगळ्यामध्ये खूपच वाईट वाटतंय. असं म्हटल्यावरती आता इकडे अद्वैत म्हणतो, हे बघ आई, माझ्या आयुष्यामध्ये बाकी कोणी इम्पॉर्टंट असो किंवा नसो, तू माझ्या आयुष्यामध्ये खूप इम्पॉर्टंट आहेस आणि म्हणून या सगळ्यामध्ये मला तुला ही गोष्ट सांगायची आहे की तू कुणीही काही म्हटलं तरी तू काहीही करणार नाही आहेस किंवा तू इथून कुठेही जाणार नाही आहेस. सरोज म्हणते, बघ हो, नाहीतर उगाच सगळ्यांनी माझ्यावरती आरोप केला ना की मला इकडे हे नाही आहे किंवा मी अद्वैतला त्रास देते, अद्वैतला या सगळ्यामध्ये माझ्यामुळे त्रास होतोय, तर मला खूप वाईट वाटेल. यावरती अद्वैत म्हणतो, आई मला कुणाचं काही देणं घेणं नाही आहे, तू माझ्या भल्याचाच विचार करतेस, मला माहिती आहे कधीही तू माझ्या वाईटासाठी विचार करणार नाहीस किंवा माझ्या वाईटासाठी बोलणार सुद्धा नाहीस, त्यामुळे ज्यांना जे बोलायचं आहे ते बोलू दे, पण मला काही फरक पडत नाही आहे. यावरती सरोज म्हणते, ऐक ना, महिनाभर जर मी बाहेर जाऊन आले तर काय फरक पडणार आहे का, मी जाऊन येते ना. अद्वैत म्हणतो, बिलकुल नाही, कुणीही कुणाहीसाठी तू कुठेही गेलेली मला चालणार नाही आहे. असं म्हणत अद्वैत आपल्या मतावरती ठाम असतो. पण या सगळ्यामध्ये आता फायनली सरोज जिंकते आणि सरोजने अद्वैतचं मन वळवण्यामध्ये पुरेपूर प्रयत्न केलेला असतो. आणि अद्वैत म्हणतो, हे बघ, त्या खरेचं मला काही माहीत नाही आहे, पण तू माझ्या आयुष्यामध्ये खूप इम्पॉर्टंट आहेस. यावरती सरोज म्हणते, मी तेच सांगण्याचा प्रयत्न करते, माझ्या मुलाला जर कुणी फसवत असेल ना तर या सगळ्यामध्ये मला आता बोलणं भाग आहे की नाही तू सांग.
पण माझं म्हणणं कुणाला पटतच नाही. माझं म्हणणं पटत नसल्यामुळे या सगळ्यामध्ये आता मला असं वाटतं की मी या सगळ्यामधून जर का निवृत्ती घेतली तर. अद्वैत म्हणतो, आई तू शांत बस ना, मी किती वेळा तुला सांगू, तू या सगळ्यामध्ये माझ्यासाठी इम्पॉर्टंट आहेस, बिझनेससाठी, या घरासाठी, आणि सगळं सगळं तूच हँडल करणार आहेस. आई तू आता अकाउंट डिपार्टमेंट हँडल करतेस, लवकरात लवकर फोन कर आणि कुठेतरी बाहेर जाणं आहे ते कॅन्सल कर, कॅन्सल करून तू ताबडतोब अकाउंट डिपार्टमेंट हँडल करायला घे. असं म्हटल्यावर ती सरोज सांगते, ठीक आहे, तू जे काही म्हणशील ते सगळं मी करायला तयार आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे रिव्हर्स सायकॉलॉजीचा वापर करून तिने बरोबर अद्वैतला मी सोडून चालले आणि मी आता थांबते आहे तुझ्यामुळे हे सगळं सगळं आता क्लिअर केलेलं असतं. इकडे तोपर्यंत कलाला संगीताचा फोन आलेला असतो. तेव्हा संगीता कलाला सांगत असते, कले अगं कसं चाललंय तिकडे? त्यावरती कला म्हणते, आई नाही म्हणजे ना खरं सांगू तर या घरामध्ये काही ठीक नाही चाललेलं आहे. मुळातच सरोज मॅडमना मी आवडत नाही आहे. मी सरोज मॅडमना आवडत नसल्यामुळे त्या काय करतात माहिती आहे का, त्या या घरामध्ये मला ठेवायला तयारच नाही आहेत. म्हणून ना त्या मुद्दाम काही ना काहीतरी कुरघोडी काढत असतात, मुद्दाम काही ना काहीतरी नाटकं काढून मला ह्या घरामध्ये त्रास देण्याचा प्रयत्न करत असतात. मुळातच त्यांना मी या घरामध्ये नको आहे म्हणून त्या काही ना काही कारणं काढतात आणि मला त्रास देतात. हे सगळं बोलणं चालू असताना इकडे आता नेमका अद्वैत येतो आणि अद्वैत आपल्या आईबद्दलचं बोलणं ऐकतो. खरे काय बोलतेस तू माझ्या आईबद्दल, असं म्हणत तो जोरात किंचाळतो. तोपर्यंत घरातली सगळी मंडळी जमतात आणि अद्वैतला विचारतात काय झालं. यावरती तो सांगतो, तू कुणाशी फोनवरती बोलतेस? तू माझ्या आईच्याबद्दल बोलती आहेस ना? का गरज पडली तुला माझ्या आईच्याबद्दल बोलायची? का तू माझ्या आईच्याबद्दल बोलतेस? असं म्हणत तो आता कलावरती चिडतो आणि कलाला राग भरायला लागतो. कला या सगळ्यामध्ये काय उत्तर देणार हे येणाऱ्या भागातच कळेल.